जय जय रघुवीर समर्थ. मी डॉक्टर रसिका विलास ताम्हनकर, माझी सून सौ सानिका आमोद ताम्हनकर आणि माझी मुलगी सौ अमृता अमित ओक, आम्ही तिघी मिळून श्री समर्थ रामदास स्वामीकृत आनंदवनभुवनी ह्या काव्याचं वाचन करणार आहोत. आनंदवनभुवनी हे समर्थांनी जाणीवपूर्वक पाहिलेले रामराज्याचे स्वप्न आहे. आनंदवनभुवन म्हणजे न्याय, नीती, विवेक, धर्मस्थापना, आध्यात्मिक शक्ती यांच्या एकत्रीकरणातून सिद्ध झालेले आदर्श ईश्वरी राज्य. आनंदवनभुवन हे रामदासांचे काव्य लौकिकाच्या पार्श्वभूमीवर अलौकिकाचा, आध्यात्मिकतेचा आदर्श प्रगट करणारे आहे. आनंदवनभुवन किंवा रामराज्य हे समर्थांचे शब्द केवळ महाराष्ट्र राज्याचे किंवा हिंदू राज्याचेही स्वरूप प्रगट करणारे नसून ते सबंध संब सबंध मानवी जीवनातील ईश्वरी राज्याचे किंवा अध्यात्म राज्याचे उदात्त विशाल ध्येय प्रगट करणारे आहेत. आनंदवनभुवन हे समर्थांचे केवळ स्वप्न नाही, त्यांच्या द्रष्टेपणात साकारलेले ते मूर्त सत्य आहे. कल्याणकरी राज्याची ती शीतल धारा आहे. आता आपण वाचनाला सुरुवात करूया. जन्म दुःखे जरा दुःखे नित्य दुःखे पुन्हा पुन्हा, संसार त्यागणे जाणे आनंदवनभुवनी.
वेधले चित्त जाणावे राम वेधी निरंतरी. रागे हो वीतरागे हो आनंदवनभुवनी.
संसार ओढिता दुःखे ज्याचे त्यासीच ठाऊके, परंतु एकदा जावे आनंदवन भुवनी.
नसोसे दुःख ते होते दुःख शोक परोपरी, एकाकी एकदा जावे आनंदवनभुवनी.
कष्टलो कष्टलो देवा पुरे संसार जाहला. देहत्यागसी येणे हो आनंदवनभुवनी.
जन्म ते सोसिले मोठे आपाय बहुतांपरी, उपाये धाडिले देवे आनंदवन भुवनी.
स्वप्नी जे देखिले रात्री ते ते तैसेची होतसे, हिंडता फिरता गेलो आनंदवनभुवनी.
हे साक्ष देखिली दृष्टी किती कल्लोळ उठिले. विघ्नघ्ना प्रार्थिले गेलो आनंदवनभुवनी.
स्वधर्मा आड जे विघ्ने ते ते सर्वत्र उठिली. लाटिली कुटिली देवे दापिली कापिली बहु.
विघ्नाच्या उठिल्या फौजा भीम त्यावरी लोटला, घरडिली चिरडिली रागे रडविली बडविली बळे.
हाक बोंब बहु झाली पुढे रक्तल्ल मांडिले, हाकिली टाकिली तेणे आनंदवनभुवनी.
खवळले लोक देवाचे मुख्य देवची उठिला. कळेना काय रे होते आनंदवनभुवनी.
स्वर्गीची लोटली जेथे रामगंगा महानदी, तीर्थासी तुळणा नाही आनंदवनभुवनी.
ग्रंथी जे वर्णिली मागे गुप्तगंगा महानदी, जळात रोकडे प्राणी आनंदवनभुवनी.
सकळ देवाचिया साक्षी गुप्त उदंड भुवने. सौख्यची पावणे जाणे आनंदवनभुवनी.
त्रैलोक्य चालिले तेथे देव गंधर्व मानवी, ऋषी मुनी महायोगी आनंदवनभुवनी.
अकरा अकरा बहु अकरा काये अकरा कळेचिना, गुप्त ते गुप्त जाणावे आनंदवनभुवनी.
त्रैलोक्य चालिल्या फौजा सौख्य बंद विमोचने. मोहीम मांडिली मोठी आनंदवनभुवनी.
सुरेश उठिला आंगे सुरसेना परोपरी, बिकटे कर्कशे याने शस्त्रपाणी महाबळी.
देव देव बहु देव नाना देव परोपरी, दाटणी जाहली मोठी आनंदवनभुवनी.
दिक्पती चालिले सर्वै नाना सेना परोपरी. वेष्टीत चालिले सकळे आनंदवनभुवनी.
मंगळे वाजती वाद्ये महागणा समागमे, आरंभी चालिला पुढे आनंदवनभुवनी.
राशभे राखिली मागे तेणे रागेची चालिला, सर्वत्र पाठीसी फौजा आनंदवनभुवनी.
अनेक वाजती वाद्ये ध्वनी कल्लोळ उठिला. छेबिने डोलती ढाला आनंदवनभुवनी.
विजयी दिस जो आहे ते दिसी सर्व उठती, अनर्थ मांडला मोठा आनंदवनभुवनी.
देवची तुष्टला होता त्याचे भक्तीस भूलला. मागुता क्षोभला दुःखे आनंदवनभुवनी.
कल्पांत मांडला मोठा म्लेंच्छ दैत्य बुडावया. कै पक्ष घेतला देवी आनंदवनभुवनी.
बुडाले सर्वही पापी हिंदुस्थान बळावले, अभक्तांचा क्षयो झाला आनंदवनभुवनी.
पूर्वी जे मारिले होते तेची आता बळावले. कोपला देवदेवांचा आनंदवनभुवनी.
त्रैलोक्य गांजिले मागे ठाऊके विवेकी जना. कै पक्ष घेतला रामे आनंदवनभुवनी.
भीमची धाडिला देवे वैभवे धाव घेतली, लांगूळ चालिले पुढे आनंदवनभुवनी.
येथून वाढला धर्मू रमा धर्म समागमे. संतोष मांडला मोठा आनंदवनभुवनी.
बुडाला औरंग्या पापी म्लेंच्छ संहार जाहला. मोडली मांडली छत्रे आनंदवनभुवनी.
बुडाले भेदवाही ते नष्ट चांडाळ पातकी, ताडिले पाडिले देवे आनंदवनभुवनी.
गळाले पळाले मेले झाले देशधडी पुढे. निर्मळ जाहली पृथ्वी आनंदवनभुवनी.
उदंड जाहले पाणी स्नान संध्या करावया. जपतप अनुष्ठाने आनंदवनभुवनी.
नाना तपे पुरश्चरणे नाना धर्म परोपरी, गाजली भक्ती हे मोठी आनंदवनभुवनी.
लिहिला प्रत्ययो आला मोठा आनंद जाहला. चढता वाढता प्रेमा आनंदवनभुवनी.
बंड पाषांड उडाले शुद्ध अध्यात्म वाढले. राम करता राम भोक्ता आनंदवनभुवनी.
देवालये दीपमाळा रंगमाळा बहुविधा, पूजिला देवदेवांचा आनंदवनभुवनी.
रामवरदायिनी माता गर्द घेऊन उठिली. मर्दिले पूर्वीचे पापी आनंदवनभुवनी.
प्रत्यक्ष चालली राया मूळ माया समगामे. नष्ट चांडाळ ते खाया आनंदवनभुवनी.
भक्तांसी रक्षिले मागे आताही रक्षिते पहा, भक्तांसी दिधले सर्वै आनंदवनभुवनी.
आरोग्य जाहली काया वैभवे सांडिली सीमा, सार सर्वस्व देवाचे आनंदवनभुवनी.
देव सर्वस्व भक्तांचा देव भक्त दुजे नसे, संदेह तुटला मोठा आनंदवनभुवनी.
देवभक्त एक जाहले, मिळाले जीव सर्वही, संतोष पावले तेथे आनंदवनभुवनी.
सामर्थ्ये यश कीर्तीची प्रतापे सांडिली सीमा, ब्रीदेची दिधली सर्वै आनंदवनभुवनी.
राम करता राम भोक्ता राम राज्य भूमंडळी, सर्वस्व मीच देवाचा माझा देव कसा म्हणो.
हेची शोधूनी पहावे, राहावे निश्चळी सदा, सार्थक श्रवणे होते आनंदवनभुवनी.
वेदशास्त्र धर्मचर्चा पुराणे महात्म्ये किती, कवित्वे नूतने जीर्णे आनंदवनभुवनी.
गीत संगीत सामर्थ्ये वाद्य कल्लोळ उठिला, मिळाले सर्व अर्थार्थी आनंदवनभुवनी.
वेद तो मंद जाणावा सिद्ध आनंद भुवनी, अतुल महिमा तेथे आनंदवनभुवनी.
मनासी प्रचित आली शब्दी विश्वास वाटला, कामना पुरती सर्वै आनंदवनभुवनी.
येथुनी वाचती सर्वै ते ते सर्वत्र देखती, सामर्थ्य काये बोलावे आनंदवनभुवनी.
उदंड ठेविली नामे आपस्तुतीच मांडिली, ऐसे हे बोलणे नाही आनंदवनभुवनी.
बोलणे वाऊगे होते चालणे पाहिजे बरे, पुढे घडेल ते खरे आनंदवनभुवनी.
स्मरले लिहिले आहे बोलता चालता हरी, काये होईल पहावे आनंदवनभुवनी.
महिमा तो वर्णवेना विशेष बहुतांपरी, विद्यापीठ ते आहे आनंदवनभुवनी.
सर्व सद्या कळा विद्या न भूतो न भविष्यती, वैराग्य जाहले सर्वै आनंदवनभुवनी.
जय जय रघुवीर समर्थ.
जय जय रघुवीर समर्थ.